काम करून देतो कधी त्याची अडचण कुणाला येणार नाही का माझ्या बाबतीमध्ये डोक्यामध्ये धोक्यामध्ये गैरसमज आता काय म्हणलं जाते मला सांगा तुम्ही भाजपलाच मतदान करा लागा म्हणून जर म्हणतात दादा माझ्या दादाला हा जुळ विनंती की असं एका माणसाला टार्गेट करू नका कारण या ठिकाणी सहा पक्ष आहेत प्रमुख बाकीचे पण आणखी पाच सात पक्ष आहेत परंतु प्रामुख्यानं विरोधी पक्षामध्ये तीन पक्ष आहेत सत्ताधारी पक्ष मी आज आव्हान करतो त्यांना दादांना विनंती करतो की पवार साहेब उद्धव साहेब आणि काँग्रेसचे नाना पटोले किंवा ना बाळासाहेब थोरात साहेब यांच्याकडनं जरंगेनाथांनी लिहून घ्यायचं की मराठा समाजाला ओबीसीत नाराशात द्यायला आमची संमती आहे पाठिंबा आहे मी देवेंद्र फडणवीस यांची सही आणण्याची जबाबदारी माझी असेल आता काय बिघडलं मला सांग मी आणतो सई नाही आणली तर मला बोला नाही तर मी फडणवीसकर जातच नाही चला दिले सुट्टी आणि राजकारण पण सोडलं आपण बसू करू पण विनाकारण या ठिकाणी कोणाबद्दल तिरस्कार आणि टीका करणं वगैरे हे चुकीचं होईल असं माझं मत आणि व्यक्तीच्या कोणाला सुद्धा तुम्हाला मला टार्गेट करणं मी त्या माणसाला जवळनं बघतो तू म्हणताल की राजीभाऊ का त्याचं कौतुक करणार कारण त्या माणसाने आपल्या भाषेचं कल्याण केलं मित्र कधीच कुठल्या गोष्टीला उश्वासी किती महाराष्ट्राच्या जमिनी भिजणार आहेत सांगा मी काय करू शकत होतो त्याने समोर उभारले काय राजीभाऊ काय साहेब हे आहे झाली सातशे कोटीला मंजूर अमुक पाण्याची योजना हे जी नगरपालिकेची दोनशे शहाण्णव कोटीची योजना तुळजापूरला तीनशे शहात्तर कोटी रुपये मंजूर कशाचं लक्ष नाही मागल त्याला पैसे मागल त्याला निधी सततचा पाऊस अतिवृष्टी पासष्ट मिलीच्या पुढे होती तुम्हाला पण आठवते सततचा पाऊस पडला म्हणून निधी मागितला त्याच्यावरती तत्काळ कारवाई करा म्हणून पत्र फिरलं बारा हजार कोटी रुपये महाराष्ट्रामध्ये द्यावे लागले तुम्हाला सांगतो एका पत्रा मला आणखीन पण बघितलं की राजे भाऊ तुमच्यामुळे सततचे पाऊसचे बारा हजार कोटी रुपये आपण वाटले मी म्हणलं जाऊ दे तुम्हाला पुण्य लागेल आणि त्या माणसाने काय चूक केली ना मलाच नवर वाटते का ती ब्राह्मण आहे म्हणून आपण शिव्या द्यायच्या का त्याला त्यांनी मराठ्याच्या कारखान्याला मदत केली नाही का मी जबाबदारीने बोलतो मित्र मी काय कुणाची असे चमचेगिरी विकायचा विषय नाही त्यांच्या एक रुपयात मिळणार नाही मी तुम्हाला सांगतो एक रुपया पण त्यांना कधी मागितला नाही एवढं दिन मध्ये काय कोणा उठल्या ना असं झालं दिन बिकी असल्या तर भानगडीत असं ना तर मी विठ्ठल रोख पोरगत नाही तुम्हाला सांगतो एवढ्या जबाबदारी बोलतो असल्याच सुद्धा मिंधा नाही मी तुम्हाला सांगतो पण जे काम केलंय त्याच माणसाचं मी बोलतो कारण आज नरेंद्र मोदीची गरज आहे मित्रांनो आपल्याला गरज आहे नीट बघा देशात परत आपण असे म्हणता नाही म्हणलं तर बोला आम्हाला काही नको कुठली योजना नको काही नको पण आमची फक्त कुटुंब किंवा आम्हाला सुरक्षित ठेवा ही मानण्याची वेळ आहे मला मित्रांनो बघा बागाकडनं काय चाललंय देशाच्या शेवटी देशात या गावामध्ये सुद्धा देशासाठी शहीद झालेले माझे जवान आहेत चार जणांनी आपली आवडी बलिदान दिलेलं आहे मित्रांनो सर्वोच्च समोर मी ह्याच्या बसल्या काय परिस्थिती आहे बघा बांगलादेशामध्ये काय चाललंय बघा बघा तुम्ही नीट बारखा विचार मित्रांनो भयानकाळ येणार आहे वीस वर्षानंतर कतल्या होणार आहे एकच छत्रपती होऊन गेला त्याच्यामुळे आज आपण आहे भविष्यात आपल्याला वाचवायचं जर असेल तर सावध वागावं लागणार आहे हे जे चाललेलं ना भीष करायला चाललेलं आपल्या देशामध्ये तुम्हाला देशाची परिस्थिती इतकी गंभीर होणार आहे ना आपण पण भयानक फोट करायला बसलेले आहेत आणि भयानं पण सीम आपल्या सुरक्षित करायला बसलेले आहेत काल भयानक येणार आहे पुढं आज सगळ्यात कोप्याला जावं लागणार आहे एक नंबरला मराठा समाज आहे लढवा समाज आहे कधी महागा हटलेला नाही अटके पार झेंडा ला लावलेला दिल्लीला जाऊन दिल्लीचं जा तक्त ताब्यात घ्यायचं काम महाजी शिंदे वगैरे केलेला इतिहास आहे आणि सगळ्या सा हातात तलवारी किंवा बंदुका किंवा हात्यार घेऊन आपल्याला लढाव लागणार ला आहे मित्रांनो कुठल्या ह्याला बळी पडू नका कुठल्या अपुरच्या ह्याच्यात फूट पाडण्याचं काम चालू आहे मराठा ओबीसी समाजामध्ये फार मोठं षडयंत्र आहे त्याच्यामध्ये काय देशातलाच विषय नाही परदेशातला विषय चायना असेल पाकिस्तान असेल किंवा ह्याच्यामध्ये काय करायचं अमेरिकेला सुद्धा भगवत नाही देशाची भारत देशाची अर्थव्यवस्था मजबूत झाली आज भारत देशाची पाचव्या नंबरला अर्थव्यवस्था आहे एवढं मला सांगा पोटात जन्माला येणाऱ्या लेकरापासून महिन्यापर्यंत अनुदान देणारा आणि एवढी लोकांची काळजी घेणारा हा भारत देश कुठल्या बाबतीत कमी पाडला कुठली योजना नाही आपल्याला सांगा आता सुद्धा नव्यानं मुख्यमंत्री लाडली बहिणी योजना नाही ना। भविष्यात सुद्धा शेतकरी लाडला भोमुन योजना येणार आहे शेतकऱ्या सुद्धा बाबतीमध्ये चांगला निर्णय होणार आणि एवढा निर्णय घेणार आहे सरकार मला सांगा आणि तुम्ही तरुण पिढी तर खास करून बघा मित्रांनो आमचं काय आमचं आम्ही वीस वर्ष पंचवीस वर्ष आणखी पंच्याहत्तर ऐंशी लय झालं ते पण नीट कव्या एम बी एम करून राहतो नंतर आम्ही जर कुठल्या चुकीच्या ठिकाणी गेलो तर आमचा पण साठ पासठ मध्ये कार्यक्रम होईल परंतु येणारी पिढी तरुणानं तुमचं भविष्य आहे तुम्ही काटेरी आता तुमच्याकडे त्याच्यामुळं कुठलं सरकार देशामध्ये असणं कुठलं सरकारमध्ये आपण सुरक्षित असणं आज लोकसभेला बघा काय झालं उद्धव ठाकरे काय खासदार निवडून आले मित्रांनो त्याच्या नीट बघा सगळं बघा तुम्ही तपासा त्यामुळे खऱ्या अर्थानं या मोदी साहेबांची गरज किती आहे अमित शहाची गरज किती आहे भारतीय जनता पार्टीच्या सरकारची गरज किती आहे शेवटी मी किती जरी काय केलं तुमच्या मनात ठरवलंच किंवा नाही आरक्षणाचा मुद्दा आहे राजू भाऊ तुम्ही चुकीच्या पक्षात आहे तुमचा पण आम्ही कार्यक्रम करू कशा करा माझं काही हरकत नाही काही हरकत नाही मी आयुष्यभर तुमची सेवा करायला समर्थ आहे तर तुम्ही मला सांभाळलंय पण तेवढे पाच निवडणुका लढवल्या तीन पडलो दोन जिंकलो ज्या दिवशी पडलो त्याच्या दुसऱ्या दिवशी साडेआठ नऊ ला मी ऑफिसमध्ये बसलो कधी पाठ दाखवली नाही मी विरोधकांना किंवा दुश्मनाला या छत्रपतीचा छाव आहे मी पण मावळ आहे तुम्हाला कधी तुम्ह दाखवणार पण नाही मी पडलो तरी सुद्धा तिथं थांबलो तुम्हाला काम करत कधीच काटाळलं नाही कारण मायासाठी झाकलेले कारण पूर्वी म्हणत होते पडलं की निघून जातो त्याच्यामुळे विरोधा पण मी कधी पाठ दाखलेला नाही कधी निघालं ना म्हणून छातीचा कोट करून लढलो भविष्यात पण तुमच्याकडनं जर तुमच्या मनातला गैरसमज निघलच नाही तुम्ही जर म्हणत असाल गो ही पक्ष चुकीचा आहे ते चुकीचं आहे काय चुकीचं आहे मला सांगा चार चार हजार कुटी देणारा पक्ष चुकीचा आहे का एवढं पाणी देणारा चुकीचं आहे का आज दीडशे कोटी रुपये सगळ्या माझ्या माता माऊली राणावनाने भटकर पाणी एक एक किलोमीटर न काही ला आणायचे ते योजना दिले ते चुकीच आहे का एवढा मोठा सोलापूरचा रोड दोन तास पानगावरून सोलापूरला जायला लागायचे पाठीचे मनके न मनकी बाद व्हायची हो ही रस्ता चंद्रकांताला दिला ती चुकी आहे का तुळजापूरला आहे मेला जाणारा दिला रस्ता आहे का पांढरा रस्ता आहे का लातूर रस्ता एवढा मोठा दिलेला आहे का एमआयडीसी एवढी चालली चुकीच आहे का काय चुकीचं नेमकं काय केलं सांग काय कुठल्या मराठ्याबद्दल आप शब्द कोण बोललो किंवा काय बोललं या सगळ्या गोष्टीचा विचार करा तुट चुकीचं करू नका सगळ्यात महत्वाचं स्वतःची सुरक्षा पाहिल्या का बघा देशाची देश आहे तर आपण आहे देश जर नसेल तर आपण शून्य आहे तुम्हाला सांगतो कोणालाच किंमत नाही त्यामुळे नेमकं कोणाच्या हातात आणि काँग्रेसची पिलावळ नेमकी हैतच कोणाची ती तपासणं गरजेचं तुम्हाला सांगतो त्याच्यामुळं सगळ्यात सैनिकाचं पहिलं तर सैनिकाचं मत घेतो प्रत्येकावर आपण मानतो ना त्यांना सलाम करतो ना त्यांच्या जीवावरती आम्ही सुरक्षित आहेत म्हणून पानगावमध्ये भरपूर आहेत त्यांना विचारा नेमकं कुठल्या सरकारच्या हातात देश सुरक्षित आहे बस त्या सैनिकांवर जर आपली सद्धा असेल त्यांना विचारा त्यांचं मार्गदर्शन घेऊन ठरवा नेमकं कोण सरकार पाहिजे काय पाहिजे अरे किती काय चाललंय किती नाटकं करत होती नशीब मोदी साहेबांनी शपथ घेतली नाहीतर आताच लक्षात आलं असतं काय काय चाललंय आपल्या देशाच्या सडनंतर बघा बांगलादेशाची नाईन वगैरे एबीपी माझं असतं काय ना नॅशनल चॅनल बघा पत्रकार चकाळी बघा तुम्ही दहाच्या पुढं असेल काय किती अशा महिला आपल्या पुढे पडत्या काय चाललेलं आहे असा अत्याचार चालू आहे कशी घर जाळायला लागली सांगतो म्हणून मला कळतंय मला दिसतय मला समोरच कळतंय मी येणार नाही होत तुम्हाला सांगतो विरोधी पक्ष पाठीमध्ये मला पण त्या सत्तेमध्ये जात आलं असतं मला पालकमंत्री करायची तयारी होती त्यांची मी नाही गेलो मला जे योग्य वाटलं तीच मी केलं तुम्हाला सांगतो मला आयुष्यावर मी चुकणार नाही मला जी योग्य वाटेल ती करणार आहे सगळ्या माझ्या तरुण मित्राला पण मी ह्याच गोष्टी प्रत्येक गावागावमध्ये जाऊन सांगणार आहे मित्रांनो तुम्हाला पटल्या नाही पटल्या तर मी तर काय करणार आहे मी पण माणूस आहे शेवटी माझी माझी ड्युटी मी राज्य राजकारणामध्ये करत राहील शेवटपर्यंत तुमचं सोबती राहील परंतु कुणाच्या मूलता बळी कोण ना शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये जी काय घटना घटकच नाही सरकारकडनं थोड्याफार तुझं मिसमॅनेजमेंट होती ना त्याची दुरुस्ती करण्याची जबाबदारी शेतकरी पुत्र म्हणून माझी असेल ती माझ्यावरती स्वाडा पुढं माग मी कुठलंही मंत्रीपद घेत काय कसलं मागणार नाही सांगतो परंतु शेतकऱ्याच्या मालावरती नीट हमी व्हावा किंवा भाव त्याचा कधी ढासुळ असं एका दा, समितीचं प्रमुख पद माझ्याकरण गडबड कधी होऊन ना ना जाणार नाही ह्याच्या व्यक्तीने मी कुठलं पद घ्यायचं पण नको काहीच नको आपलं तुम्ही फक्त गैरसमज करू नका आणि एवढं जी निवृत्ती महाराजासारखं मी कीर्तन सांगितलंय नीट ध्यानात ठेवा ती सुद्धा बिचार कटावून गेल ही सुद्धा सगळं सांगतय सगळं सांगतंय कसं वागायचं सगळं संप्रदायामध्ये कसं राहायचं साधू सांतात कसं राहायचं भक्ती कशी करायची टलरुक्च्या पाया कसं सगळं सांगतंय झालं दोन हो दिवस कीर्तन झाले की ह्याला काय उमल तसं माझं भूमी तस माझं भूमी एवढीच काळजी घ्या कारण जर पुढे जर आपल्याकडं आमदारकी नाही आली किंवा सत्ता नाही आली मित्रांनो तर ही सगळी पुढची कामं बागायत मनुके इंडस्ट्री हे स्वप्न आपलं चकाचूर होईल आणि ह्याला कुणी वाली असणार नाही एवढीच माझी त्याचे हात जोडून विनंती आहे म्हणूनच मी थोडं एखादं काम राहील माझ्याकडनं पण मी महिलावर आता सांगायची समजूत काढायला फिरतो आणि एवढा स्पीड धरतो तुम्हाला पण माहीत आहे की सहा बॉल आणि छत्तीस रन काढण्याची माझ्यामध्ये धमक आहे पुढं एखाद्या एकाच वर्षात सगळ्यांना कसं चेंज करतो आणखीन किती कामं पाहिजे तेवढी मला सांगा एवढी दिल्या पंचवीस कोटीची आणखीन कुठं काय करायचं तेवढं सांगा कुठं जर कमी पडलं तर मला बोला पण कुठला चुकीचा निर्णय विनाकारण जर चुकलं मला असं जरा तुम्हाला अधिकार आहे पण काही चुकलेलं नसल विनाकारण शिक्षा देऊ नका